Bread विक्रेत्यावर तलवारी पाईपने हल्ला, दर्यापूर रोडवरील रात्रीची घटना. रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशन अंतर्गत दर्यापूर रोड खीर गव्हाण फाट्याजवळ रात्री 12 वाजता किरकोळ टोस्ट ब्रेड विक्रेता मुकेश रमेश महानकर, वय 32 वर्ष, हे 30 जानेवारी रोजी रात्री गुरुवारी दर्यापूर बाजार येथून ब्रेड विक्री करून घरी कापूस तळणी, तालुका अंजनगाव येथे जात असताना अंजनगाव येथील जावेद खान, हसन खान, भालदारपुरा, अंजनगाव सुरजी यांसह आठ लोकांनी मुकेश महानकरवर तलवारी रोड पाईपने जोरदार हल्ला केला आणि त्या हल्ल्यात मुकेश गंभीर जखमी होऊन जमिनीवर कोसळला. इतिहासाच्या वेळी हरभरा रखवालीदार यांना ओरडण्याचा आवाज केल्याने काही शेतकरी जमा होऊन मुकेशला वाचवण्याचा प्रयत्न केला. मुकेश याचा वाद ब्रेड विक्री करण्याच्या वादावरून झाल्याचं पोलीस सूत्राकडून समजलंय. हा हल्ला इतका गंभीर होता की मुकेशला मरणाच्या दारात सोडून नऊ आरोपींनी पळ काढलाय. संबंधित घटनेची माहिती मुकेशच्या घरी कापूस तळणी येथे काही शेतकऱ्यांनी दिली. त्यानंतर त्याला जवळच्या रहिमापूर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. प्राथमिक उपचार सातेगाव उप आरोग्य केंद्र येथे करून त्याला रक्तस्राव जास्त झाल्याने अचलपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले. याबाबतची तक्रार मुकेशच्या नातेवाईकांनी पोलिसात दिली असून यातील मुख्य आरोपी यांना अटक केली असून त्यांची मुले अल्पवयीन असून मुकद्रिस खान, जावेद खान यांच्यासह पोलिसांनी नऊ आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर घटनेचा तपास ठाणेदार वडदकर यांच्या नेतृत्वात बीट जमादार करीत असल्याचं समजलंय. या घटनेचा निषेध हिंदू युवा वाहिनी अमरावती संघटनेने केला असून आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.